शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा, मराठा आरक्षण हे ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता पूर्ण व्हावे, यास इतर विविध ठराव कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वार्षिक सभेत एकमतानं मंजूर करण्यात आले. चेअरमॅन आणि वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा मध्यवर्ती बँकेची वार्षिक सभा झाली.
कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची वार्षिक सभा ही प्रत्येक सभासदाचं हक्काचं व्यासपीठ आहे. त्यांना प्रश्न विचारण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यांना समाधानकारक उत्तर देणं ही सर्व संचालकांची जबाबदारी आहे आणि पारदर्शी कारभारासाठी ते अत्यंत गरजेचं आहे, असं प्रतिपादन बँकेचे अध्यक्ष हसन मुश्रीफ यांनी केलं. गोकुळ दूध संघाच्या मंगळवारी होत असलेल्या सभेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा बँकेच्या सभेकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. त्यामुळेच या सभेमध्ये विचारण्यात आलेल्या सभासदांच्या सर्व प्रश्नांची खेळमीत उत्तरे देण्यात आली. यावेळी काँग्रेस नेते संचालक आमदार सतेज पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अमल महाडिक, माजी आमदार राजेश नरसिंह पाटील, माजी खासदार निवेदिता माने, माजी खासदार संजय मंडलिक, अर्जुन आबिटकर, भैया माने, महिला प्रतिनिधी स्मिता गवळी यांच्यासह सर्व संचालक उपस्थित होते. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यासाठी सामुदायिक पाठपुरावा करण्याचं अभिवचन चेअरमन मुश्रीफ यांनी दिलं. दौलत साखर कारखान्याला पाठबळ दिल्याबद्दल आणि सर्वाधिक नफा व्यावसायिक पद्धतीनं मिळवल्याबद्दल विद्यमान संचालक वर्गाचं अभिनंदन सभासदांनी केलं.